झुंजार छावा संघटनेचा महाराष्ट्र राज्यात कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा नाही, झुंजार छावा संघटना संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर यांचे प्रतिपादन. झुंजार छावा सामाजिक संघटनेच्या वतीने बदनापूर मतदारसंघात जाहीर झालेला पाठिंबा अधिकृत नसून कोणत्याही पक्षाला व कोणत्याही उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिला नाही, या विषयाचा खुलासा करण्यासाठी बदनापूरमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर यांनी संघटनेतील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या संदर्भात सविस्तर चर्चा करून याबाबत खुलासा करत पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की आमच्या विचाराशी सहमत असलेल्या उमेदवारास आम्ही पाठिंबा देऊ शकतो, परंतु अद्यापपर्यंत आम्ही कोणालाही पाठिंबा दिला नाही व मराठवाड्यात कोणाला पाठिंबा द्यायचा व नाही द्यायचा याची सर्व जिम्मेदारी झुंजार छावा संघटना मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
पत्रकार बांधवांचे मी सर्वप्रथम झुंजार छावा संघटनेच्या वतीने स्वागत करतो. सर्व राष्ट्रपुरुषांना विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय संघर्ष मनोज जरांगे पाटील यांचाही आदर करतो. आणि आज गुरुनानक जयंती आहे, या जयंती सर्वांना शुभेच्छा देतो. आज सकाळी मला एक फोन आला आणि एक पोस्ट आली माझ्या व्हॉट्सअपला की बदनापूरमध्ये अमुक अमुक उमेदवाराला पाठिंबा दिला का झुंजार छावा संघटनेचा. मी आपल्या या बदनापूर तालुक्यातल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अतिशय जबाबदारीनं बोलतो की झुंजार छावा संघटना गेल्या 15 वर्षापासून हे एक सामाजिक ज्वलंत चळवळ आहे आणि आमचं वाक्य जे घोषवाक्य स्लोगन आहे आमचं, कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेली एक ज्वलंत सामाजिक चळवळ म्हणजे झुंजार छावा संघटना. गेल्या अनेक वर्षापासून समाज काम करतोय. एक समाज नाही, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 प्रकार जातीच्या समाज बांधवांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्या सर्व 18 प्रकार जातीच्या तरुणांना सोबत घेऊन झुंजार छावा संघटना या राज्यामध्ये काम करते, काम करत होती, काम करत आहे आणि काम करत राहणार. कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही, कोणाच्याही लालसेपोटी चुकीचं काम करणार नाही. मला पोस्ट आली, मला आश्चर्य वाटलं. मी जेव्हा आमचे जालना जिल्हाध्यक्ष राजकुमार पवार यांना विचारणा केली तर त्यांनी मला क्लिअर सांगितलं, साहेब हे प्रकरण मला माहिती नाही. त्यांचा मला काल फोन आला, आम्ही फक्त त्यांना भेटायला गेलो, पाठिंब्याचा विषय नव्हता, आम्ही त्यांना पत्रही दिलं नाही आणि त्यांना पाठिंबा दिला नाही. हेच स्पष्ट करण्यासाठी मी आज इथं हे आयोजन आम्ही पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे.
बदनापूर विधानसभेमध्ये आपण कोणालाच पाठिंबा दिलेला नाही?
अजिबात नाही. बदनापूर नाही, झुंजार छावा संघटनेचा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राजकीय उमेदवाराला पाठिंबा नाही. संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्या विचाराशी बांधील राहील, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी तो आम्हाला काहीतरी शब्द देईल, अशा उमेदवाराच्या पाठीशी राहू. परंतु पुन्हा एक स्पष्ट करतो, ज्यांनी आमच्या आई बहिणीची डोके फोडली, ज्यांनी आमच्या बांधवाला गोळ्या घातल्या, त्यांना पाठिंबा तर अजिबात नाही.
काल एक पोस्ट व्हायरल झाली होती की आपला कोणतरी पदाधिकारी ते पत्र देताना पाहिला, तो पदाधिकारी कोण होता?
हो, पत्र देताना फोटो नाहीये, उमेदवार त्यांचं स्वागत करतानाचा फोटो आहे, अधिकृत पत्र देतानाचा फोटो नाही. आणि अधिकृत झुंजार छावाचा बदनापूरच काय, महाराष्ट्रामध्ये कोणालाही पाठिंबा नाही.
सर, झुंजार छावा म्हणजे एक सामाजिक संघटना ही खूप व्यापलेली आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर व्यापलेली आहे आणि संघटनेने जर एखाद्या उमेदवारास पाठिंबा दिला तर निश्चितपणे तो उमेदवार निवडून येऊ शकतो.
यस, महाराष्ट्रभर काम आहे झुंजार छावा संघटनेचं. हो, 100%.
तर त्या संदर्भात आपली भूमिका कधी स्पष्ट कराल आपण?
मी काय सांगितलं, जो उमेदवार आमच्या विचाराशी बांधील राहील, सध्या आमच्या आरक्षणाचा लढा हा ऐन टप्प्यात आलेला आहे, त्या भूमिकेला ज्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा राहील त्यालाच आम्ही त्याचा आम्ही विचार करू, पाठिंबा नाही. हां, पत्र, लेखी पत्र आम्ही कोणाला देणार नाही. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपणही या बातमी चांगली प्रसिद्धी द्यावी की झुंजार छावा संघटनेचा कोणत्याही राजकीय उमेदवार पाठिंबा नाही. धन्यवाद.
सुनील कोटकर साहेब, झुंजार छावा महाराष्ट्र अध्यक्ष. साहेब, मला हे प्रश्न विचारायचे आहे की आज 15 तारीख आहे, अजून 2 ते 3 दिवस राहिलेले प्रचाराचे. आपण नेमकं पाठिंबा कोणाला देणार आहे हे तर कळालं नाही, पण जर उद्या कोणाला पाठिंबा द्यायचा असेल तर अधिकृत घोषणा करणार कोण आहे आपल्याकडून इथं बदनापुरात?
काय होईल, झुंजार छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्री अशोक नाईक हे आमचे मराठवाडा अध्यक्ष आहेत आणि मराठवाडा अध्यक्ष या नात्यानं मराठवाड्यात जेवढे जिल्हे आहेत, 8 जिल्हे, या 8 जिल्ह्याची जबाबदारी आम्ही त्यांच्याकडे सोपवलेली आहे. या 8 जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार आपल्या विचाराचा आहे आणि कोणता नाही ते अशोक नाईक ठरवतील आणि कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा हे सर्वाधिकार आमचे मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांच्याकडे आहेत आणि ते देखील या अधिकाराचा गैरवापर करणार नाही असा आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे.
Okay, thank you.
पाठिंबा द्यायचा किंवा द्यायचा किंवा नाही द्यायचा अशोक नाईक ठरवतील. धन्यवाद.